हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नवीन वर्ष आणि मी मस्त अशी सकाळी उठलेत, कारण की इतकाच म्हणजे मागच्या वर्षीचा जो काही शेवटचा महिना होता तो खूप माझ्यासाठी अवघड होता. म्हणजे सतत दुखणं वगैरे, त्यामुळे मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, काहीच केलेलं नव्हतं. पण म्हटलं या वर्षी मात्र मला तसं करायचं नाही आहे आणि हा वर्षाचा पहिला दिवस छान असा घालवूया, जेणेकरून माझं वर्षही चांगलं जाईल. तुम्हा सगळ्यांचंही वर्ष खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. त्यामुळे मी आज सकाळी सकाळी उठलेली, छान आंघोळ झाली आहे, हेअर वॉश केला आहे. आज आहे गुरुवार आणि सगळ्यात पहिले माझं स्किन केअर केलं आणि मी ठरवलं आहे की यावर्षी मला माझं स्वतःकडेही लक्ष द्यायचं आहे, जे की मी याच्या आधी दिलं असतं तर मी अशी सतत आजारी पडली नसते. आणि त्यामुळे या वर्षाचा माझा संकल्प म्हणू शकता तुम्ही की सगळ्यात पहिले स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून आपण दुसऱ्यांचीही काळजी त्यामुळे घेऊ शकतो. आणि म्हणूनच या वर्षापासून मी सुरुवात केलेली आहे. सकाळी थोडंसं वॉक केलं टेरेसवरती, छान मस्त थंडी होती. थंडी मस्त म्हणण्यापेक्षा खूप जास्त थंडी होती. आणि चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थंडी असल्यामुळे बोरोलिन, मॉइश्चरायझर या सगळ्या गोष्टी आल्याच आणि कधीकधी त्याही मी लावत नव्हते. आणि म्हटलं नाही, जेव्हा आपल्याला स्वतःला छान वाटेल ना तेव्हाच आपण दुसऱ्यांसाठीही काहीतरी चांगल्या गोष्टी करू शकतो. सो चला.
हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप दिवसानंतर स्वागत आहे. खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा येणार म्हणजे चालू नवीन वर्षामध्ये मागच्या महिन्यामध्ये मी एकही व्हिडिओ, I think एखादा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे आणि त्यानंतर तब्येत जी काही बरी नव्हती त्यामुळे मग मी काहीही व्हिडिओ शूट वगैरे केलेलाच नव्हता. सो म्हटलं आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर सगळ्यांना नवीन वर्ष खूप छान आनंददायी, भरभराटीचं, समृद्धीचं जावो हीच आपल्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि आजचं नवीन वर्ष आहे त्यामुळे व्हिडिओ शूट करणं तर बनतंच, कारण की आपण जे काही आपल्याला वर्षभर करायचं असतं त्याची सुरुवात आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून करत असतो. सो आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळे म्हटलं काहीही झालं तरी आज व्हिडिओ शूटही करायचा आणि पोस्टही करायचा आहे. सो संध्याकाळपर्यंत म्हणजे आज दिवसभरात काय काय होतं हे सगळं मी शूट करून एडिट करून तुमच्यापर्यंत, मला काहीही करून 1 जानेवारीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचाच आहे. आणि गेल्या म्हणजे आता मी चालू करून 1-1.5 वर्ष झाले, अजूनही माझं चॅनल मॉनिटाईज नाही आहे आणि थोडेसे सबस्क्रायबर राहिलेत, वॉच टाईम थोडासा राहिला आहे.
इतकं सगळं काय काय 1-1.5 वर्षामध्ये होऊन गेलं आहे. सो मी आता असं ठरवलं आहे, जे झालं नाही ते मिळवण्यासाठी यावर्षी प्रयत्न करायचा आहे. म्हणजे प्रयत्न तर आपण करतो, पण काहीतरी कमी जास्त पडत असणारच, त्याशिवाय आपल्याला ते मिळत नाही. सो यावर्षी मनापासून आणि खूप जास्त मागच्यापेक्षाही आधीपेक्षा जास्त तुम्हाला काहीतरी वेगळं तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सो चला, आज अजून काहीतरी तुमच्यासोबत शेअर करते जे की पुढे तुम्हाला व्हिडिओ दिसेल. मस्त आज गुरुवार आहे आणि नवीन दिवसाची सुरुवात छान अशा गुरुवारने झाली आहे, त्यामुळे खरंच मस्त वाटतंय. बाहेरचं वातावरणही छान आहे आणि खरं सांगायचं गेलं तर आमच्याकडे भरपूर अशी थंडी आहे. थंडी काही कमी होत नाही, त्यामुळे ना कधी असं शूट करायलाही मन होत नव्हतं. पण आज मी लवकर उठले, छान आंघोळ झाली आहे, हेअर वॉश केला आहे, आता चहा ठेवते. कितीही नाही म्हटलं तरी चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही आहे. पण हां, त्याआधी गरम पाणी पिणार, त्यानंतर चहा, जे काही माझं डेली रुटीन आहे ते तर थोडंफार शेअर करते. आणि आजच्या दिवसात आणि काहीतरी नवीन वर्षाची सुरुवात छान अशी गोडने व्हावी म्हणून ब्रेकफास्टसाठीही काहीतरी गोड करायचं आहे. चला आता मी ज्या ज्या काही गोष्टी ठरवल्या आहेत त्या होत आहे की नाही होते, पण माझा प्रयत्न आहे की मी आज डेअरिंग करून ती गोष्ट करणार आहे. सो ते तुम्ही बघत राहा काय असेल पुढे. सो चला, बाकीच्यांसाठी ती गोष्ट खूप नॉर्मल असेल पण माझ्यासाठी खूप मोठी असणार आहे. सो काय आहे ती गोष्ट, चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. आणि पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर. खरं तर आपण मराठी आहो आणि मराठी नववर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होत असतं, पण आपलं जे काही आहे ते सगळं काही आपण आपल्या इंग्रजी म्हणजे हे जानेवारी महिने असतात, हे इंग्रजी वर्ष असतं, यानुसारच असतं. आपण असंही आपल्या कॅलेंडरमध्ये तुम्ही बघताय की चैत्र वैशाख असं काही लावलेलं नाही आहे, त्यामुळे जग चाललं आहे तसं आपणही त्यांच्याबरोबर चालूया. आपलं नवीन वर्ष असलं की तेही आपण तितक्याच आनंदाने साजरं करूया, हेही साजरं करूया. काय फरक पडतोय, आनंद जिकडून मिळेल तिकडून घेण्याचा प्रयत्न करत राहायचा. असं नाही की मग हे यांचं आहे आणि ते त्यांचं आहे, आपण कशाला करायचं. ज्याला आनंद घ्यायचा असतो ना तो कुठल्याही प्रकारे घेतो. त्यामुळे माझं तरी असं आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घ्या आणि त्याच गोष्टींमध्ये मीही जास्त खुश आहे. सो चला व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्ही म्हणाल सकाळी सकाळीची काय बडबड चालू झाली. सो आता मी चहा बनवते आणि मस्त अशी माझ्या दिवसाची सुरुवात करते. भरपूर पसारा आहे कारण की सकाळ म्हटलं की आता आवरायची सुरुवात होईल. आणि हो, आज अनुला सुट्टी आहे त्यामुळे मग मी निवांत आहे, ते झोपलेत छान. सो चला.
आणि हो, हिवाळा म्हटलं की चहा आणि थंडी तुम्हाला माहीतच आहे. आणि आल्याशिवाय माझा चहा तर अपूर्णच असतो. एकतर मला आलं हवं असतं किंवा चहाचा मसाला, जो की आम्ही यावर्षी बनवलाच नाही आहे, आणि त्यानंतर गवती चहा. सो त्यामुळे सध्या तरी मी आल्यावरच भागवते. आणि मस्त असा छान उकळलेला चहा सकाळी सकाळी घेतला की माझ्या दिवसाची सुरुवात खूप छान होते. आणि आज असं आहे की नवीन वर्ष आहे, त्यामुळे छान चहा घेतला, मग छान गोड गोड नाश्त्याला करायचं, जेवायलाही काहीतरी वेगळं करायचं. आणि हो, आणखी काहीतरी स्पेशल असणार आहे, जो की केक बनवायचा आहे आणि असं सगळं करायचं आहे. पण त्याआधी मस्त देवाच्या दर्शनाने, देवपूजेने आपली सुरुवात करूया. आणि हो, हे सगळं झालं आणि त्यानंतर मी रेडी झाले. आता माझा हा अचानक प्लॅन ठरला आहे आणि मी म्हटलं की मला काहीही करून एकटं जायचंच आहे स्वामींच्या मठामध्ये. आता मी हळूहळू गाडी चालवायला शिकते आणि आज मी पहिल्यांदा एकटी इतकी लांब गाडी चालवत जाणार आहे, जे की मी बोलले होते की नवीन वर्षात काहीही करून मला ते करायचंच आहे. बाकीच्यांसाठी नॉर्मल असेल, पण माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती की मी इथपर्यंत एकटी आले आणि खूप छान वाटत होतं. एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो या सगळ्या गोष्टींनी. आणि कॉलेज जवळ असल्यामुळे इतकी गर्दी होती, सगळे कॉलेजचे मुलं मुली बायका सगळ्या इथे सकाळी आरतीला आलेल्या, त्यामुळे मला छान आरतीही मिळाली. याचा मला एक वेगळाच आनंद होता आणि हे सगळं येऊन मी घरात सांगत होते, त्यामुळे त्यांनाही खूप छान वाटलं की मी खूप खुश आहे की मी एकटी जाऊन आले, गाडी चालवली. आणि हो, कारण की खूप वर्ष झाले की सगळे गाडी वगैरे चालवतात, पण माझं असं होतं की नको, मी पडेल आणि ती भीती होती. फायनली ती भीती गेली आणि आता मी बिनधास्त गाडी चालवू शकते. सो त्यामुळे मला एक खूप छान वाटतं आहे. नवीन वर्षाची सुरुवात पण खूप छान झाली आहे. चला आता अनुला सुट्टी आहे, शिवांश गेला आहे स्कूलला आणि म्हटलं चला थोडंसं क्लिनिंग आपलं बाकी आल्यानंतर नाश्ता वगैरे झाला आणि मशीन लावलं आहे वरती आणि ती फरशी पुसायला घेतली. तर शिवांशने माझ्या फरशीवरती सगळं काही लिहून ठेवलं होतं, त्यामुळे मी ते घासून काढलं. आणि केळी होती तर ती मी 2 दिवसापूर्वी पाण्यात टाकलेली, 2 दिवस भिजली आहे. आणि फ्रीमधलं फर्टिलायझर मिळतं आहे तर का आपण पैसे घालवायचे, म्हणजे ते पण माझ्याकडे आहे NPK वगैरे, पण हे जे बेस्ट आहे जे फ्रीमध्ये आपण घरच्या घरी बनवू शकतो. केळीची सालं 2 दिवस पाण्यात भिजवा, त्याचं पाणी गाळून घ्या आणि त्यानंतर जे काही पाणी आहे त्याच्यात डबल पाणी टाकून ते झाडांना तुम्ही स्प्रे करू शकतात किंवा त्यांच्या मुळाशी देखील घालू शकतात. आणि या दिवसांमध्ये सगळी झाडं खूप छान ग्रो होतात. आणि माझ्या आवडीचं काम मी आज नाही करणार तर कधी करणार. सो मला ज्या ज्या काही गोष्टी आवडतात त्या सगळ्या मी आजच्या दिवशी केल्या आणि स्वतःला मी असं छान मोटिवेट केलं की मागचं वर्ष कसंही गेलेलं असो, पण हे वर्ष खूप छान जावो. आपलं असं असतं ना की काळ बदलतो, वर्ष बदलतं, दिवस बदलतात, अपेक्षा मात्र कायम असतात. आणि तसंच काही आहे, जे काही मी मागच्या वर्षी मिळवलं नाही, गेल्या काही वर्षांमध्ये मिळवलं नाही, ते मला यावर्षी तरी मिळू दे. आणि त्यासाठी आपण थोडासा देवालाही मस्का लावतो. आणि चला मी मागच्या दिवसांमध्ये ना पालकचं जी भाजी आणली होती त्याची जी मुळं होती ती लावली होती आणि त्यानंतर कांदापात लावली जी की खूप छान आली होती. आता शिवांश आला आहे, अनुला सुट्टी होती आणि आमचं एक पार्सल आलेलं होतं, ते काय आहे ते तुम्हाला नंतर मी दाखवते. सो इथे अशी त्या बॉक्सची हाल केली, मग खेळलं गेलं यांचं, भरपूर काय काय गोष्टी केल्या आणि असं छान असा आमचा दिवस गेला. दिवसभर मस्ती झाली आणि मुलांना मग त्यांच्या खेळायच्या ह्याच्यात त्यांनी कितीही पसारा केला तरी मी काय ओरडत नाही, कारण की नंतर पसारा ते आवरून घेतात आणि मुलांचे हेच दिवस असतात खेळण्यासाठी. आणि हो, आज मी बनवला होता संध्याकाळी मुलांसाठी आणि नवीन वर्ष आहे त्यामुळे मग आपण काहीतरी गोडधोड बनवतोच. सो गव्हाच्या पिठाचा banana cake, केळीचा केक बनवलेला होता, जो की खूप जास्त छान झाला, हेल्दी आहे आणि पहिल्यांदाच ट्राय केला. याचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये नक्की बघायला मिळेल. आणि चला, आजचा व्हिडिओ खूप दिवसांनंतर व्हिडिओ शूट केला, त्यामुळे व्हिडिओ छोटा शूट केला. खरं तर काय करावं हे मला कळत नव्हतं, पण तरीही म्हटलं नाही, करूया जसं होईल तसं. आणि खूप छान केक.